तर नमस्कार मंडळी, तर आज आहे बाप्पांचा तिसरा दिवस, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो आणि आपल्या बाप्पांना प्रसाद म्हणून देत असतो. मी पण आज अशाच एका वेगळ्या मोदकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तेही पान मोदक. दिसायला खूप सुंदर आणि खायला अगदी चविष्ट असे हे पान मोदक आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पान मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी दोन कलरची तुटी फुटी घेतलीत मी, एक लाल आणि पिवळ्या रंगाची. गुलकंद घेतलेला आहे एक वाटी, ड्रायफ्रूट घ्यायचे, डेसिनेट कोकोनट म्हणजे खोबऱ्याचं खीस, एक वाटी साखर, विड्याचे पानं आणि बडीशोप घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला ते विड्याचे पानं आहे ते स्वच्छ धुवून घ्यायची आणि देठ काढून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कैचीनं काप करून टाकायचे आहेत. आता मी दोनशे ग्रॅम इथं डेसिनेट कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. त्यामध्ये मी एक वाटी साखर घालणार, म्हणजे एक छोटी वाटी. तुम्हाला साखर कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात, पण एक छोटी वाटी अगदी परफेक्ट आहे. त्यामध्ये एक वाटी दूध घालून घ्यायचं आणि खाण्याचा रंग अगदी किंचित घालायचा आहे. त्याला खूप छान असा रंग यावा यासाठी आपल्याला खाण्याचा रंग वापरायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये मी दोन चम्मच इथं साजूक तूप घ्यायचं आहे आणि जे आपण डेसिनेट कोकोनट घेतलेलं आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं मिश्रण चांगलं तुपात भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण जे मिश्रण तयार केलं होतं, विड्याचे पानं, साखर, दूध, ते मिश्रणसुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं खीस चांगला भाजून घ्यायचा, नंतरच त्यामध्ये आपल्याला वाटलेलं मिश्रण त्यामध्ये घालून घ्यायचं. पुन्हा मिश्रण एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आणि वेलची पूड घालायची, खूप छान असं चव लागावी यासाठी आणि सुगंधही चांगला येतो. तर वेलची पूड घालून घेतली आणि पुन्हा मिश्रण चांगलं परतून घेतलं. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. पान मसाल्यासाठी मसाला लागतो त्याची तयारी. त्या ठिकाणी एक वाटी गुलकंद घेतलेला आहे, त्यासोबत मी ड्रायफ्रूट घेतले आवडीनुसार, इथं काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत. तुटी फुटी घेतलेली दोन कलरची, लाल आणि पिवळ्या रंगाची. आता याचं मेजरमेंट वगैरे काही नाही, तुम्ही कितीही घालू शकतात. आणि त्यामध्ये आपल्याला भाजलेली बडीशेप घातली, ते पान मसाल्यामध्ये असते तीच इथं वापरलेली आहे. कलरफुल बडीशेप पण घेतलेली आहे तिथं. आणि पुन्हा मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता पूर्ण मिश्रण एकजीव झालं की लगेच आपण मोदक करायला सुरुवात करून घेऊ. तर इथे या ठिकाणी मोदक बनवण्यासाठी मोदकाचा साशा घ्यायचा आहे, तो प्रत्येकाकडेच असतो. त्याला सुरुवातीला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा, एकदा लावलं की सारखं लावायची गरज पडत नाही. नंतर जे आपण मिश्रण तयार केलं होतं डेसिनेट कोकोनटचं, त्याचं आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे. आधी तर मी सुरुवातीला वरतून थोडेसे सिल्वर बॉल लावून घेत आहे, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतील. जे आपण केकमध्ये वापरतो तेच इथं घेतलेले आहेत. ते वाटलेलं मिश्रण आहे खोबऱ्याचं, ते आपल्याला त्यात घालून घ्यायचं आहे आणि नॉर्मल जसे आपण मोदक करतो ना सेम तसेच त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता वरची कवर आपले खोबरं खीस म्हणजे डेसिनेट कोकोनटची केलेली, आणि त्याचमध्ये आपल्याला आता जे मसाला तयार केला होता आपण पान मसाला, तो त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. नॉर्मल आपण मोदक करतो तसे, आणि वरचे तोंड त्याचं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला पुन्हा मिश्रण थोडंसं लावून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त आपले पान मोदक इथं तयार झाले. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे, दिसायला खूप सुंदर आणि खायला अगदी चविष्ट असे हे पान मोदक.
आता या पद्धतीनं मी बाकीचे पूर्ण ह मिश्रणाचे मोदक तयार करून घेणार आहे. काहींना सिल्वर बॉल लावणार आहे आणि जे बाकीचे श बडीशोप होती माझ्याकडे कलरफुल घेतलेली ते त्यामध्ये वरतून लावून घेणार आहे. म्हणजे वरतून खूप सुंदर दिसतील या ठिकाणी बघू शकतात. तर आता काहींना मी सिल्वर बॉल लावले आणि काहींना जे अशी वरतून बडीशोप दिसते ना, म्हणजे खूप सुंदर दिसते, तर मी थोडीशी बडीशोप लावलेली कलरफुलची. तर आपले तर पूर्ण पानमोदक तयार झाले आहेत. तर एकदा का या गणपतीमध्ये नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना काय मोठ्यांनासुद्धा आवडतील असे हे पानमोदक आहे. सिंपल रेसिपी आहे, कमी वेळामध्ये होते आणि आता काही साहित्य थोडंफार लागतंच आपल्याला, म्हणजे पान मसाल्याचं ते बाकी घरातलं साहित्य आपण थोडं थोडं वापरलेलं आहे. फक्त आपल्याला गुलकंद तेवढं आणावं लागणार आहे. आता मस्त आपले पानमोदक तयार झाले, तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. आतमध्ये पानचा मसाला आणि वरतून व्यवस्थित डेसनेट कोकोनटची कवर आहे. खूप सुंदर, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.